येणाऱ्या दोन दिवसामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पुणे दौऱ्यावर येत आहेत. यावेळेसचा पंतप्रधानांचा दौरा हा पुणेकरांची चेष्टा करण्यासाठी आहे का पुणेकरांच्या दृष्टीने हा चेष्टेचा विषय आहे? इथपर्यंत या दौऱ्याचं एकूणच नाही का आखीव रेखीव काम दिसतंय. त्याचं कारण आहे, कारण की देशाचे पंतप्रधान दीडशे कोटीची लोकसंख्या असणाऱ्या देशामध्ये मेट्रो सिटी जी आहे त्या मेट्रो सिटीमध्ये पुणे आहे, बँगलोर आहे, अशा मोठ्या शहरांमध्ये एखाद्या मोठ्या मार्गाचं उद्घाटन करायला येत असेल तर त्या ठिकाणी तो आनंदच आहे, स्वागतच आहे. पण हेच पंतप्रधान दुर्दैवाने पुण्याची महापालिका निवडणूक, पुण्याची लोकसभा, विधानसभा या निवडणुका जिंकण्याकरता दरवेळेस दोन दोन किलोमीटर किंवा चार किलोमीटरच्या मार्गाचं सातत्याने उद्घाटन करतात. ही निश्चित हास्यास्पद आणि बालिशपणाची बाब आहे असं मला वाटतं. मागच्या वर्षी येऊन गेलेले पंतप्रधान पुन्हा या ठिकाणी येत आहेत, म्हणजे त्या ज्या गोष्टीला सात आठ महिने झालेत त्या गोष्टीसाठी पुन्हा येत आहेत. हा निश्चित चेष्टेचा विषय आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जे महात्मा ज्योतिबा फुले ही पुण्याची अस्मिता आहे, ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव, सावित्रीबाईंचं नाव हे सत्यशोधक एका समाजाच्या जन्माकरता किंवा सत्यशोधक चळवळीच्या उभारणीकरता घेतलं जातं, ज्यांना कर्मकांड बिलकुल पसंत नव्हतं, त्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आणि सावित्रीबाई फुलेंच्या भिडेवाड्या त्या शाळेचं या ठिकाणी पुन्हा एकदा काम चालू होतंय. अर्थात ते कोर्टाच्या आदेशानुसार आणि महापालिकेच्या बजेटमधून होत आहे. ते काम महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या विचाराला अभिप्रेत असणारं काम विना भूमिपूजन, विना पूजा हे चालू झालेलं आहे ऑलरेडी. त्याचं पुन्हा एकदा पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन केलं जाते, ते सुद्धा ते सुद्धा पूजा करून. हा महात्मा ज्योतिबा फुलेंचा अवमान आहे. हा महाराष्ट्र ज्यांना आराध्य दैवत मानतो, ज्यांना अस्मिता मानतो, ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर यांना आम्ही मानतो. त्यामुळे त्यांची अशा प्रकारची चेष्टा करणं, त्यांची अवहेलना करणं हे महाराष्ट्र विसरणार नाही. त्याच्यामुळे पंतप्रधानांनी इथून पुढे तरी पुणेकरांना पुणेकरांना किंवा पुण्याला गंमत म्हणून घेऊ नये, एवढीच त्यांना आमची नम्रतेची विनंती राहील.